अं, दादा, ती कितीला आहे हो?
ते तीन हजार.
आणि ती?
ते साडेचार हजार रुपयाला.
कोणती घ्यायची?
साडेचार वाली.
बर, आणि हप्त्यावर घ्यायची झाली तर डाऊन पेमेंट किती भरावं लागेल?
आणि हप्ता काय येईन?
नाही, आधार कार्ड आहे आमच्याकडे.
हा, ह्याच्या आधी बी बरेच लोन झालेले आहेत. एक सुद्धा हप्ता थकलेला नाही आमचा.
शेंगदाण्याची पुडी दे रे.
प्यायची काय तुला आज?
आहे, प्यायचं नाही मला, पुडी दे.
पुढे देतो तुम्हाला, सोडून पेतो काय?
अरे बाबा, आज नाही प्यायची मला, मला शेंगदाण्याची पुडी दे.
धर. बर बर ठीक आहे जा.
येतो. अरे नाही बाबा, मला नाही प्यायचं.
अरे तू पिणार आहे ना?
शेंगदाणे ना मी मला आप्पाला द्यायचे.
तू एकटा पिणार आहे ना, मला सोडून पितो का?
मागं नको.
मी दुकान सोडून आलोय बरं का, असं एकटा पिऊ नको. मैत्री आहे का नाही तुझी अजिबात? होय वीर्या, आपण रोज एवढी दारू पितो, तू दारू पिऊन घरी जातो, वहिनी काय बोलत नाही ना रे
हम्म. अजिबात नाही बोलत, काहीच नाही, शून्य टक्के नाही.
मायाबद्दल?
तुझ्या बद्दल तुझ्या बोलत नाही बोलत बाबा, बोलायचं ना माझ्याबद्दलच बोलत. तुझ्या त्या वहिनीचा फोन आला. हॅलो, अगं शंभर टक्के आयुष्य आहे तुला, तुझा विषय चालला होता.
कोण आहे हो सोबत?
हा, ऋषी भाऊजी सोबत आहे.
मोय चाळ झाला त्या मेल्याचा. त्याला लाज कशी वाटत नाही? स्वतःचं आयुष्य तर बरबाद केले दारू पिऊ पिऊ, आता माझ्या नवऱ्याचं पण करायला व्हय. माझा संसार उद्ध्वस्त केला त्यांनी मेल्या मुडद्यांनी. एकतर स्वतःचं लग्न होत नाही आणि दुसऱ्याचा संसार मोडायला निघलाय. तो वाटुळ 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 झालं पाहिजे.
चेष्टा करते, स्वभाव माहिती ना तिचा, चेष्टा केली. पी ना तू, पी ना, पी ना तू.
मी मी चहा नाही पित.
अरे काय आहे, तू माझी तर माझी चव घातली, आपल्या अख्ख्या खानदानाची चव घातली.
पण पप्पा, प्रेम आंधळा असतं ना.
अरे प्रेम आंधळ असत, पण एवढं?
पिल्लू, पप्पा जर नाही म्हणत असतील तर पळून जाऊन लग्न करूयात ना.
हो बेबी हो, नको टेन्शन घेऊ पप्पा.
आता काय?
हे बघा, यांची कंडिशन आता ठीक आहे, पण त्यांना जरा खाण्यापिण्यावर लक्ष द्यायला सांगा.
अहो मॅडम, काय बोलता, खाण्यापिण्यावर लक्ष? आता काल एवढं पिण्यावर लक्ष दिलं, एवढं पिण्यावर लक्ष दिलं, घरात यायच्या ऐवजी ते शेजारचीच्या घरात घुसला माहिती का? आणि तिची साडी धरून काय म्हणतो, आज मटण नाही केलं का, मटण नाही केलं का? अहो तिच्या नवऱ्याने ती तिने एवढा हाणलाय तिला, आज इकडं कशाला आणलाय? हे काय तिचे दोन्ही गुडघे सुजलेत बघा मॅडम. आणि तुम्ही त्यात त्याला म्हणताय पिण्यावर लक्ष द्या. अहो या सगळ्या गोळ्या खोडा आणि त्याला आहे ना, त्याला झोपेची गोळी द्या, झोपेची गोळी द्या, झोपेची गोळी, नीट झोपून जात.
अरे भाड खाऊ, मी घरी नसताना माझ्या बायको पशी चिटकवतो का?
अरे ती डॉक्टर आहे.
दोघांचा प्लॅन आहे का मला झोपेच्या गोळ्या देऊन मला बेशुद्ध अवस्थेत ठेवायचं?
दिलात झापक झुपुक झापक झुपुक वाजत राहतय ग.